आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. तर बघा, आज मी तुम्हाला एक छोटासा अभ्यास देणार आहे. हा अभ्यास अत्यंत महत्त्वाचा आहे आणि हा अभ्यास करत असताना आपल्याला असणाऱ्या वेदना आपल्या पूर्णतः कमी होणार आहे. मग आज कोणता अभ्यास करायचा आहे बरं? बरं, आजकाल काय झालेलं आहे, हे जे मान आहे ह्या मानेमध्ये गॅप येतात, गादी बाजूला सरकते, नस दबते आणि नस दबल्यामुळं सतत मान दुखत असते. एवढंच नाही तर मानेच्या अति वेदना असतात, त्यामुळे आपल्याला पट्टा पण आपल्याला लावावा लागतो. जर आपल्याला हा पट्टा काढून टाकायचा असेल, मानेत आलेला गॅप जर दूर करायचा असेल, निसटलेली गादी जर बरोबर करायची असते आणि हे सगळ्या वेदना दूर करण्यासाठी आपल्याला हा योगा केल्याच्या नंतर याच्यातून हे पूर्णच्या पूर्ण असणारा जो त्रास आहे तो कमी होणार आहे. मग आता हे कसा अभ्यास करावा लागेल बरं? कोणता अभ्यास करावा लागेल आपल्याला? मग हा अभ्यास कोणाकोणाला जमेल करायला? तर ज्यांचे ज्यांची मान दुखते अशा सर्वांना जमणार आहे हा अभ्यास करायला. मग तो स्त्री असेल, पुरुष असेल, कुणी असो, ज्यांना ज्यांना मानदुखीचा त्रास आहे त्यांनी त्यांनी हा अभ्यास करायचा. बरं, आता हे कसा अभ्यास करायचा बघा, मी आता तुम्हाला सोप्या पद्धतीचा असणारा अभ्यास सांगतोय. तुम्हाला ज्या जशी मांडी जमेल त्या मांडीमध्ये तुम्हाला बसायचं आहे. पहिले तुम्हाला खाली बघायचं आहे, दोन्ही हात असे करायचे, सावकाश हात पाठीमागे न्यायचे, मानेवरती आणि शोल्डरवरती ताण पडेल एवढा ताण द्यायचा. हात पाठीमागे ताणत राहायचे, मान पुढं ताणत राहायचे आणि 10 अंक मोजायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 वापस. बरं, हा अभ्यास किती वेळेस करावा लागेल? तर हा अभ्यास तुम्हाला 3च वेळेस करायचा आहे. 3 वेळेस करायचा आणि प्रत्येक अभ्यासाच्या वेळेस तुम्हाला एक 10 अंक मोजायचे. जर तुम्ही असा अभ्यास केला तर जे तुमच्या मानेमध्ये जो त्रास आहे, सतत मान दुखत असणारा जो त्रास आहे, का नाही, जे बधिरता आहे, असे पट्टा लावलेला असेल, हे सगळं जर आपल्याला काढायचं असेल तर रोज तुम्ही निरंतर हा अभ्यास करा. नियमित अभ्यास केल्याच्या नंतर हा मानदुखीचा त्रास, लावलेला पट्टा, हे सगळ्या गोष्टी निघून जातात. अत्यंत सोपा अभ्यास आहे, छोटासा अभ्यास आहे, पण अत्यंत गुणकारी अभ्यास आहे. तर मला विश्वास आहे जरूर तुम्ही हा अभ्यास करा आणि आपल्याला असणारा त्रास, मानदुखीचा असणारा त्रास दूर करा. तर आज आपण याच ठिकाणी थांबूया. तर परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. ओम.